तर ज्यांना माहिती अधिकार टाकायचा असेल किंवा स्पर्धा परीक्षेच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा माहिती अधिकार हा अतिशय महत्त्वाचा टॉपिक आहे. तर आपण जोडपत्र ब याच्याबद्दल आज पाहणार आहोत. पहा, हे जोडपत्र ब आहे. फर्स्ट एपिलेट म्हणजे प्रथम अपील अधिकार, म्हणजे प्रथम अपीली अधिकाऱ्याकडे हा करायचा असतो. पहिल्या अर्ज केल्यानंतर जर आपलं समाधान झालं नाही तर हा त्याच आस्थापनेच्या वरिष्ठ अधिकाऱ्याकडे, ज्यांना म्हणजे निर्धारित केलेले असतात किंवा वरिष्ठ ज्यांना निर्धारित करतात असे अधिकारी असतात, प्रथम अपील अधिकार असं त्यांना म्हणतात. आणि पहा, इथे काय लिहिलेलं आहे की हा जो अर्ज केला जातो तर आर्टिकल नंबर म्हणजे माहिती अधिकाराचे आर्टिकल नंबर 19 मधील 1 यानुसार केला जातो आणि याला 20 रुपयाचा न्यायालय फ्री मुद्रांक म्हणजे कोर्ट फी स्टॅम्प हा जोडावा लागतो आणि तरच हा अधिकार आपला अर्ज स्वीकारला जातो, अन्यथा स्वीकारला जात नाही. आणि सर्वात महत्त्वाची म्हणजे सही करायला अजिबात विसरायचं नाही. सही आणि तारीख, सही आणि तारखेशिवाय कुठलाच अर्ज स्वीकारला जात नाही. पहा, इथं खाली आहे सही, अपील करायची सही, आणि इथे आहे ठिकाण आणि दिनांक. तर हे वरचं त्या दिवशीच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे. तर आता पाहू आपण खाली, आणि जो अतिशय महत्त्वाचा टॉपिक आहे आणि जो वारंवार लिहून किंवा अनुभवानुसारच हे कळत असते. तर ज्या आदेशाविरुद्ध अपील केले आहे तो आदेश मिळाल्याचा दिनांक, म्हणजे ज्या आदेशात आपल्याला समाधानकारक माहिती मिळाली नाही तो आदेश आपल्याला मिळाल्याचा दिनांक आपल्याला इथे लिहायचा आहे. पण कधीकधी आदेश काढला जात नाही, तर आदेश मिळाला नाही असं लिहायचं. आणि त्यानंतर अपील दाखल करण्याचा अंतिम दिनांक, ते त्यांनी जर आदेश काढला तर आपल्याला सांगतात की हे अर्ज म्हणजे त्यांनी ज्या दिवशी ते आदेश काढतात तिथून 30 दिवसाच्या आत प्रथम अपील करू शकतात असे ते आपल्याला सांगतात. आणि प्रथम अपील अधिकाऱ्याचे नाव सांगतात किंवा पदानुसार सुद्धा आपल्याला तो करता येतो. आणि खाली आहे अपिलाची कारणे. आता अपिलाच्या कारणामध्ये एक तर त्यांनी आदेश दिला नाही, माहिती मिळाली नाही असं लिहू शकतो जर त्यांनी आदेश दिला नसेल तर, किंवा त्यांनी आदेश आपल्याला दिला पण त्याच्यामध्ये जर आपल्याला समाधानकारक माहिती मिळाली नाही असं लिहायचं, किंवा अपूर्ण मिळते कधीकधी तर समाधानकारक माहिती मिळाली नाही, माहितीने समाधान झाले नाही किंवा माहिती अपुरी मिळाली असं सुद्धा आपण लिहू शकतो. तर आज यानंतर यानंतरचा जो भाग आहे याच अर्जामधला किंवा अर्ज क मधला, म्हणजे माननीय माहिती आयुक्तांना किंवा याच्यानंतरही काय काय नियम आहेत ते आपण यानंतरच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आणि ज्यांना याबद्दल उत्सुकता आहे किंवा ज्यांना माहिती अधिकार टाकायचा आहे किंवा स्पर्धा परीक्षेच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा, तर त्यांना जर वारंवार व्हिडिओ बघायचे असेल तर आपण या माझ्या चॅनलला सबस्क्राईब करू शकता. तर आपण हा व्हिडिओ इथेच थांबवू.